स्टार न्यूज आवाज आयुर्वेदाची रियांश मल्टीटेल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आरोग्य मार्गदर्शन मिळावा खुशखबर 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 देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत रियांश प्रायव्हेट लिमिटेड या, या कंपनीतर्फे आरोग्य मार्गदर्शन मिळावा डायबिटीज बीपी त्वचा रोग मूळव्याध किडनी स्टोन कमजोरी सोयरॅसिस दमा कॅन्सर ॲसिडिटी अल्सर हार्निया संधिवात थायरॉइड मायग्रेन पॅरालिसिस संतती इत्यादी आजारांवर मार्गदर्शन मिळेल यावर रामबाण उपाय अशा विविध समस्यांवर मार्गदर्शन व मोफत सल्ला दिला जाईल नाव नोंदणीसाठी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शहाऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नावगाव लिहून पाठवावे प्रथम नाव नोंदणी नोंदणी करण्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल ठिकाण श्री डॉक्टर अनिल विक्रम सावंत डोंगरगाव सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शे शहाऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा सहाशे पन्नास प्लस आजारांवर चालणारे रियांश पॉन्टिटेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस महिन्याचं एकमेव ठिकाण म्हणजे जयबाबाजी आयुर्वेदाय डोंगरगाव आमच्या आयुर्वेदाला अवश्य एकदा भेट द्या वापरून बघा आणि खात्री करा रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिन्याकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत डोंगरगाव रामकृष्णारी रामकुश आणि रामकृष्ण आणि शांताराम डेकम देवळा अं आपल्याला अमृतच दिलं होत घेऊन ये पूर्वी त्याच्यापासून जवळ जवळ म्हणा हे घेऊन तुम्हाला काय काय फरक पडला आतापर्यंत जवळजवळ जवळ ठाणे दुखी पोटाचे दुखी मुडगे मिडगे जवळजवळ जवळ पंचाहत्तर टक्के फरक पडला त्याचा पंचाहत्तर टक्के अजून तुम्हाला प्रचल पूर्ण करायचंय हो हो तर तुम्हाला शंभर टक्के झाटेल शंभर टक्के जी धन्यवाद हो ओके ओके थँक्यू